januche pappa, अहो त्या भाऊन रात्री बी भाकर खाल्लेली नाही, तिकडे जी गेले ते तिकडेच बसलेले आहेत, रात्री झोपाय बी तिकडे गेलेले होते.
काय?
त्यांना बोलवा, काय ती मासे आणलेले आहेत दोन, त्या माशाची भाजी करा, मी दोन भाकरी टाकते. एक तर त्यांना सकाळ सकाळ नाश्ता लागते, आज झालाय मरणाचा उशीर. त्यांना हाय सकाळ सकाळ कामाला जाण्याच्या अवघानं असा 8ला नाश्त्याची सवय, आता वाजायला तर 9. आवरा पटकन. तुम्हाला तर काय माणसं कोणसं आले गेले काय फरक पडत नाही, तुम्ही तुमच्याच राड्यामध्ये असता, तुम्हाला वाटतंय आमच्यासारखं कुणीच नाही.
आता का त्यांना पहाटच करून खाऊ घालू का मग आता?
पहाटच करून खाऊ घालणारे माणसं असल्यावर पहाटच करून खाऊ घालावं लागतंय. तुम्हाला एक सवय आहे का, सारा गाव पालता घालून यायचा आणि पुन्हा खायचं, ध्या दुपारी झोपायचं 6 वाजता, ध्या दुपारी खायचं आणि संध्याकाळी झोपायचं आणि रातभर जागायचं.
आले त्या त्यांच्या पुरते मासे आणले, तू भाकरी कर, ते मसाला वाटून दे, मी भाजी करतो.
हे काय झालं की मी लसूण सोलला या, पण आता हे कोथिंबीर म्हणलं नीट कोथिंबीर
लसूण सोलून दिलाय पप्पा मी तुम्हाला.
तो ते दाजी आले, त्यांना चहा द्या, त्यांना चहा दे त्यांना.
आले का? या भाऊ बसा. त्यांना आता दुधाचा चहा काळा करू का? काळा काळा चालला त्यांना जळकी लागती लगेच.
त्याच्यावर बसताल मोरताल ती,
नाही, इकडे ठेवतो.
राहू दे बसा.
हाताची गडी घालून बसा खाली.
बसतो ना, काय
भाड्या पातीला त्यांना चहा करू दे थोडा काळा.
हा.
त्यांना असलं जमत नाही ग, त्यांना मुगीचं वरण, शेवग्याच्या शेंगा, कारलं तसलं खाते.
होय मामा,
जमतय जमतय सगळं जमतय. काल सकाळी काय म्हणले तरी ना, माशाच्या वाट बघण्याच्या राड्यामध्ये मी भाकरी केल्या, मला म्हणले माळवच काय खायला भेटणं झाले मला, मला काय कर मेथीची भाजी का आहे माळव, म्हणलं मेथीची भाजी आहे, म्हणले मला मेथीची भाजी कर. आणि त्याने त्या मेथीच्या भाजी बरोबर सकाळी नाश्ता केला. बसा शांत, माशाची भाजी केलेली तशी तर तुम्हाला लागत आहे, वरण बी केलं तर त्याला अंडे तर लागते, चिकन तर लागते, काय तर लागते, तुम्हाला हे सवयच असते.
आपल्या म्हणजे माशन मटण लागत नाही जायला.
त्यांना नाही तर ती खाते तर व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं. तुमच्यावर नाही.
दाजी तुम्हाला काय लागते सांगा बरं?
मला भाजीपाला लागते, काय लागते?
इमानदारी नका हो.
हा, इमानदारी लागते त्याला खाण्यात काय.
इमानदारीनं मी सांगते की त्यांना भाजीपाला माळव बी तितकंच खाते आणि मासे मटण बी तितकंच खाते, तर तुमच्यावनी एकटी एकच खात नाही,
हा, भाजीपालाच लागतं सगळं. हा, तेच खाते सगळं.
उपास तापास बी तितकाच करते.
आम्हाला वरण ते
तर आलं का ध्यानात?
आता आम्हाला उपास तापास करून जमत नाही, आता खायच्या दिवसामध्ये एक टाइम असते.
पप्पा एक प्रश्न विचारू का तुम्हाला? आता बायको कशी तुमच्यासाठी उपास धरते या, आणि तसंच जर बायकोचा सात जन्मी अशीच बायको मिळावी म्हणून तुम्हाला जर असं काही उपास आला तर तुम्ही काय करताल बरं?
लगेच सोडणार.
भेटूच नाही, भेटली चुकून बी
हे हाय ती जन्म नीट जाय नाही गेला आणि ते पुढच्या जन्माचं काय बघत बसू.
म्हणूनच म्हणलं जपातीला मला चहा टाकू दे त्यांना काय.
आधी दुधाचा गरम करून दोन गाठा द्यायचं असते, लई द्यायचं नसते ती, त्यांना कुठे चहा प्यायचा एवढा.
पित्तामुळेच ना, पित्तामुळं, पित्ताचं काय माणसाला काय.
रात्री काय खाल्लं तू?
काय रात्री मासे खाल्ले होते.
काल बी हो मासे खाल्ले, रात्री बी मासे, मग आणि काय खायचं?
मग आता काय खाते? चिकन खायचं होतं ना.
ए सारखं त्या पुण्यामध्ये चिकन खाऊन तुम्हाला कंटाळा येत नाही का?
पाणी घे जान, उठ. पण इकडचं चिकन वेगळं असतंय ना, पुण्यातलं चिकन वेगळं असतंय.
वेगळं असतंय, भाजलेलं भाजलं असतंय.
तिकडं काय धरत्यात पाण्यातून उपशित्यात, वरचं काढी देतात, ती कापून देतात. इकडं कसं भाजी देत ना.
तिथं भाजलेलं मस्त असतंय.
मग काय करा, संध्याकाळी येताना का नाही कळंबून 2 किलो घेऊन या.
घेऊन येतो चिकन. तू येणार नाहीस का?
मला हे तर काम आहे.
हा
म्हणलं काम आहे बघा भाऊ, मी सांगू का?
हा, आणि झोपायचं
आता खायचं आणि झोपायचं. पुन्हा मग आम्ही उठवीत आहो, मग जागावल्यावर उठते तर तिकडं तिकडं करते की संध्याकाळी खायचं आणि झोपायचं.
7 वाजता.
झालं कामच झालं तुमचं दिवसाच्या कामाच्या बरोबर. उठ की पाणी दे.
गेला.
म्हणजे काय मी काय बिनकामी माणूस आहे का?
आता तुम्हाला काही काम होतच नाही तर काय मग बिनकामी
आता होत नाही म्हणून आता.
मग तुमचं काम सांगायला ना आम्ही काय तुम्हाला नाव ठेवायला. रडू नका, राहू दे.
पप्पा एवढं रडू नका.
अवघड मारून घेऊ नको एवढं काय.
असतंय दुःख वाटतंय आता काम होईना गेलंय म्हणून. पुन्हा दुखायलाच लय तोंड पुन्हा कसं नाही करून बसता खळबुटा पुन्हा मग.
तसंच असतंय माणसाचं, कसं असतंय, चांगलं बी असलं तर देखवत नाही, भोंगं बी असलं तर बघवत नाही.
बघा <laughs>
माणूस जन्मच लय बेकार आहे, माणूसच लय बेकार आहे. दोन्ही पण दोन तोंडी कोणी बी असलं तर
डुईटुंडी महाडुईटुंडी.
आकाला फोन केला का नाही?
बायको बी असली.
नाही का?
काय ना आता आका आरतीच करते तुमची.
भाऊ कवा आलेले?
मेरा पिया घर आया ओ रामजी.
भाऊ कवा आलेले हो तुम्ही?
एक तर महिना झाले.
नाही
दिवाळीच्या आधी
हा, दिवाळीच्या आधी आली ती दिवाळी करायला.
दिवाळी करायला आले.
दिवाळी करायला का नाही एक, लो
सून बी येऊन गेली दिवाळीची, गेली का सून?
नाही.
नाही तर का गेले ही बी जोडप.
रात्री गेले जायचं म्हणा ताई.
आम्हाला
फोन रात्री मला तुला
मला परवा दिवशी फोन केला होता, म्हणले मामी
सकाळ मला रात्री महिन्याने फोन केला ना, बाय आणला बाय आणला मला.
काय म्हणले मग येते. त्यांना बी चांगलं 2-3 दिवस झाले. जाऊ दे आता दिवाळीचा, आता एक तर लांबलचा पल्ला हाय म्हणले असतील, येणं जाणं होत नाही सारखा. आता
2-3 दिवस झाले मग जाईल.
आज उद्या जातील मग.
हा 2-3 दिवस झालं आम्ही पण इकडे 4-5 दिवस झाले की त्या दिवशी आपल्याला फोन केलता.
हो
जाऊ द्या आता, लाडाचा जावं हाय, पुन्हा साडू आहे तिथं सोबत, साडू साडू एकच.
लाडाचं
तुम्ही तुमच्या सासरवाडीत, ती त्यांच्या सासरवाडीत. तो वेळ जमलाय ना आमच्या ननंदबाई तिथं कामाला उगा राईट वेळ बसलाय.
पुन्हा चौथ्या मजल्यावर आहेत पुन्हा मग.
चौथ्या तुला पाचव्यावर टेरेस लय आला इथं पुन्हा. भाऊ तुमचं काय करत आहे? अरे गावाकडे आलं रे, तू फोन लावित बी नाही तर घेत बी नाही.
मला 2 गोटा दे गोळी.
दोनच घाटाचा दिलाय तुम्हाला.
वाट वाट लवकर लवकर पेस्ट कर, त्यांना खाऊ देऊन जाऊ दे त्यांना.
हा, ती उकळी बी घे janu, मी पेस्ट करते. चल जाईन भाजी टाकते तिकडे, दोन भाकरी करते गरम गरम. त्यांना नाश्ता दिला का बिनगुरी होत.
उकळी कुठे आहे?
उकळी जाऊ तिथं आहे आणि इकडे ती उकळी.
नाना काय करणार
आलाय ती गाडीवाला.
कुठे आहे?
लवकर गाडी नीट करा नाना, माझ्या हळदी आणले.
पटकन नालीत पाडून पटकन.
हॅलो.
पोरगं गेलं का?
नेलं थोड्या वेळ.
हॅलो. दुसरं काय करायचं आणखी?
काय तर काय नाही आता मासे हाय तर मासे खावा.
नुसती भाजी करायची का फ्राय बी करायची?
फ्राय करायची का नुसती चटणी मिठात?
करा.
मधल्या पिसाची फ्राय करते. janu जुती ही
आता एवढ्या माशामध्ये काय व्हायचं ग, नुसती भाजी चांगली करा.
भाजी चांगली होईल.
निघल्याचं नाव ना ते आता.
पट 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 पट.
वाटते वनवास आहे, लोखंडाची उकळी आहे पण मस्त यायला.
भावाला म्हणलं की चांगलं चुंगलं फ्राय करू का, ही करू का, ती करू का, आणि आम्हाला म्हणलं की करून खा.
मग करूनच खा आता, तुम्हाला तेवढं बी काम नको.
कसं असतंय शेवटी गुडघे कुठं वळते तर
पोटाकडे
पोटाकडं.
पोटाकडे कसे गुडघे, पाठीकडे म्हणजे जाऊ.
पाटीकडे कसे होते?
आता हे पाठीकडे नाही तर कुठं वळाले?
पाया पाठीकडे पाय गेलं, पोटा गुडघा कुठे यायला बघा ना.
पाय गेले की.
कुठे यायला गुडघा? खाली चालला. पोटाकडे कसा गुडघा येईन म्हणतोय मी.
तुमचे आता काय झोपून झोपून सारखे ते खोटे मागं मुली होईना झालेत म्हणून तुमचे ते कसे वळतात उरपाटे चिरपाटे. आलं का ध्यान? पटकन.
उरका उरका लवकर त्यांना जायचे. झालं की आता महिनाभर कवर असते.
तिकडं महिनाभर झालं पण तिकडे एक दोन दिवस झाले तर.
आता एक इकडं तिकडं सगळं झालंच की.
दिवाळी करायला आले होते, तुम्ही बोलविलच नाही.
आम्हाला वाटलं तवाच गेले काय की निघून, तवर तिथे इकडं फोन केला आम्हाला यायचंय म्हणून.